मुरबाड विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार विद्यमान आमदार किसन कथोरे यांची भव्य जाहीर सभा नुकतीच बदलापूर पश्चिम बस डेपो या ठिकाणी पार पडली. स्थानिक नगरसेवक किरण भोईर यांच्या माध्यमातून या जाहीर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शेकडो महिलांसह हजारोंच्या संख्येने नागरिकांची उपस्थिती पाहायला मिळाली. उपस्थित मोठा जनसमुदाय हीच किसन कथोरे यांच्या विजयाची नांदी असल्याचे माजी नगरसेवक किरण भोईर यांनी म्हटले आहे. यावेळी अनेक नवीन पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश देखील केला. किसन कथोरे हे शेवटच्या घटकांपर्यंत पोहोचले असल्याने हा विजय आमचाच असल्याचे किरण भोईर यांनी सांगितले आहे.
महायुतीचे उमेदवार आणि या मुरबाड विधानसभा क्षेत्राचे आमदार किसन कथोरे साहेब यांच्या प्रचारार्थ ही या ठिकाणी सभा आयोजित होती. खरं तर आपण म्हटलं अनपेक्षित अनपेक्षित असं बिलकुल नव्हतं, आम्हाला अपेक्षितच होतं, कारण त्यांचं कार्य एवढं आहे की वीस वर्षापासून त्यांनी केलेलं कार्य त्यांनी अक्षरशः शेवटच्या व्यक्तीपर्यंत ते कार्य त्यांचं पोचलेलं आहे आणि त्यांच्यावर प्रेम करणारी ही जनता त्यांची प्रचारार्थ सभा आहे समजल्यानंतर स्वतःहून या ठिकाणी आलेले आहेत. खरं तर हे जवळपास हजारो कार्यकर्ते या ठिकाणी असतील आणि शेकडो महिला यांनी इथे उपस्थिती दर्शवली. ही तर खरी आमदार किसन कथोरे साहेब यांच्या विजयाची नांदी आहे. मला वाटत नाही इथे इतर कोणताही उमेदवार या ठिकाणी टिकेल. अतिशय लाखाच्या फरकाने आमदार किसन कथोरे साहेब मुरबाड विधानसभातून हे विजयी होतील. ही या ठिकाणी आपण पाहत असाल की युवकांनी देखील इथे प्र प्रवेश केलेला आहे आणि नारी शक्ती आणि युवा शक्ती ज्यांच्या पाठीशी भक्कमपणे असते त्यांच्याही विजयाची घोडदौड ही कोणच रोखू शकत नाही.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, badlapur.